बांधावरची बाबळ आता गद्दार झाली आहे आणि तिनं सुद्धा माझ्यासाठी एक फांदी राखून ठेवली आहे. आणि त्याच गद्दार झालेल्या बाबळीला स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर आजही माझ्या शेतकरी बापाचं प्रेत लटकताना दिसतंय. आणि म्हणूनच म्हणतोय साहेब, हातातला माईक तिथंच ठेवा, स्टेजवरनं खाली या, तो अंगातला पांढरा सदरा आहे ना तो सुद्धा फेकून द्या आणि उघड्याच अंगानं चला माझ्या वावरात. आणि मग सांगा, गोठत्या थंडीत, तळपत्या उन्हात आणि पडत्या पावसात शेती करणं खरंच तितकं सोपं असतं का? प्यावा वाटत नाही विषाचा घोट, पण काय करणार मायबाप सरकार, मातीच्या वासानं कधी भरतं का हो पोट? ज्या शेतकरी बापाचा त्याच्या जगण्याचा प्रश्न या कृषी व्यवस्थेला आजतागायत कळालाच नाही, तसंच ज्याच्या त्या कर्तृत्वाची, त्याच्या नादाची सुरुवातच बांधापासून सुरू झाली आणि आज तोच नाद पैसा, प्रसिद्धी आणि नाव फक्त एवढ्याच वर्तुळात येऊन थांबला. बैलगाडा शर्यत क्षेत्राचा नाद, त्या बैलगाडा शर्यत क्षेत्राला देखील तो शेतकरी कधीच कळाला नाही. परंतु या बैलगाडा शर्यत क्षेत्रात शेतकऱ्याच्या पोटी जन्माला येऊन ज्या माणसांना स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं आणि आजही ती माणसं मातीशी नाळ जोडत या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव तितक्याच उत्कटतेनं, तितक्याच ठामपणे टिकवून ठेवत आहेत. कोण आहेत ती माणसं? जगाच्या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या नजरेत काय असतील मला मान माहीत नाही, परंतु माझ्या नजरेतली ती प्रतिष्ठित मान्यवर आहेत. कारण त्यांना कुणी या सध्याच्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातलं गुरु द्रोणाचार्य तर कुणी पितामह भीष्म असं म्हटलं, कुणी त्यांना वेगवेगळ्या उपाध्या बहाल केल्या, परंतु ती माणसं फार मोजक्या लोकांना कळाली आणि मला जितकी कळाली, भावली ती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ती दोन प्रतिष्ठित मान्यवर आहेत, विठ्ठल नाना बुतकर, दिलीप नाना शिरस्वस्तीकर. तसं पाहायला गेलं तर साताऱ्याची भूमी ही रांगडी भूमी म्हणून ओळखली जाते. सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, कारण गेल्याच आठवड्यात तीन जवान शहीद झाले आणि त्याच्या बदल्यात याच साताऱ्याच्या मातीनं गेल्याच आठवड्यात तीनशे जवान या भारत मातेला सुपूर्त केले. एवढा मोठा इतिहास आहे या साताऱ्याच्या मातीचा आणि त्या साताऱ्याच्या मातीतली दोन्हीही खटाव तालुक्यातलीच ही माणसं, विठ्ठल नाना बुतकर, दिलीप नाना शिरस्वस्तीकर. खरं तर या माणसांनी बैलगाडा शर्यत क्षेत्र जुनं क्षेत्र पाहिलं, बंदीचा काळ पाहिला, बंदीच्या काळात त्यांनी केलेला संघर्ष, अगदी विहिरीची कामं खोदण्यापासून ते अगदी त्याच्यानंतर नाव, प्रसिद्धी, पैसा आणि तरीसुद्धा या बैलगाडा शर्यत क्षेत्राशी नाळ जोडत प्रत्येकाशी प्रेमानं, आदरानं, आपुलकीशी बोलत ही माणसं आजही प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवतायत.
परंतु हे नाव खरंच तितकं करणं सोपं आहे का? एखाद्या क्षेत्रामध्ये नाव करणं खूप सोपं असतं, परंतु त्या क्षेत्रामध्ये नाव टिकवून ठेवणं फार अवघड असतं आणि ते फार कमी आणि मोजक्याच लोकांना जमतं. ही दोन्हीही माणसं अगदी त्यातच मोडणारी माणसं आहेत, कारण त्यांनाही ट्रोल केलं गेलं, त्यांच्यावरतीही टीका केली गेली, त्यांनाही बराच संघर्ष या बैलगाडा शर्यत क्षेत्रात आजही करावा लागतोय आणि करावा लागला सुद्धा. परंतु या सगळ्या गोष्टीतून ती माणसं धडपडली, तडफडली, उभी राहिली, संघर्ष केला आणि पुन्हा आजही तेवढ्याच ताकदीनं ती माणसं त्या बैलगाडा शर्यत क्षेत्रात टिकून उभे आहेत. कारण एकवीस वर्षाच्या तरण्याबांड पोराला लाजवेल एवढं कसब ती आजही कलेच्या माध्यमातून या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या पटावरती उमटवण्याचं काम करतायत. म्हणून ही माणसं इतरांपेक्षा वेगळी आहेत. मग मला त्यांना आधुनिक बैलगाड्याच्या सुवर्ण काळाचं साक्षीदार का म्हणायचंय? कारण जर आपण जुना काळ बघितला तर ज्या काळामध्ये नंद्या पक्षाचा जोड पळायचा, मोठ्या लक्षाचा छोट्या लक्षाचा जोड पळायचा, न्हावीचा वजीर पळायचा, फडकेंचा बादल पळायचा, येळगावकरांचा बाजा असेल, जिंतीचा सोन्या असेल, शिवराज ट्रॅव्हल्स पुसेगावकरांचा सुंदर असेल, पिस्तूल असेल, ही अशी नामांकित बैल पळायची ना, एस के पाटलांचा पक्ष असेल, शंभू असेल, तेव्हा ह्या प्रत्येक बैलाला पळवण्याचं काम ह्या माणसांनी केलं. आणि हा प्रत्येक बैल त्यांच्या कृतीतून, त्यांच्या त्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या कामगिरीतून घडला. त्याच्यानंतर बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती बंदी आली, त्यांनी उघड्यावरती पडलेला संसार सावरला, त्यातून ती माणसं उभी राहिली आणि तरी सुद्धा उभी राहून ती माणसं आजही तेवढ्याच ताकदीनं लढतायत. हे सगळ्यात मोठं त्यांचं वेगळेपण आहे. कारण दोन्हीही अडाणी माणसं ज्यावेळी या बैलगाडा शर्यत क्षेत्रात आता सुशिक्षित वर्ग या बैलगाडा शर्यत क्षेत्रात उतरलाय, प्रत्येकाशी कसं वागायचं हे या माणसांना माहित आहे. कारण त्यांनी गरिबी, दरिद्री अनुभवली आहे, गरिबीची झळ, दरिद्रीची कळ त्यांनी सोसली आहे, म्हणून ती माणसं आजही माणुसकीच्या नात्यानं प्रत्येकाशी वागतायत. खरं तर दोघांच्या आणि माझा तसा जवळून कधी संबंध आला नाही, पण पुसेगावचं मैदान, पेडगावचं मैदान जवळून अनुभवलं आणि योगायोग म्हणून लोणंदचं आमच्या पंचक्रोशीतलं मैदान, त्या मैदानाला गेल्या वर्षी म्हणजे गतवर्षी दोन हजार पंचवीसला ही दोन्हीही माणसं तिथं उपस्थित होती आणि दोघांनाही जवळून अनुभवता आलं, दोघांनाही जवळून गाडी हाणता आला, अगदी स्वतःच्या डोळ्यांना पाहिलं. लाईव्ह तर आपण चॅनलच्या माध्यमातून सोशल मीडियावर ते बघतच असतो, पण ज्यावेळी जवळून पाहतो ना, तो जवळून बघण्याचा आनंद काही वेगळाच असतो. त्यावेळी मानलं की दोन्हीही पन्नाशी ओलांडून पुढे गेलेली माणसं आहेत आणि तरी सुद्धा एवढ्या ताकदीने छकडीत बसतायत, पडल्यानंतर सुद्धा तेवढ्याच ताकदीने उभी राहतायत आणि पुन्हा पुन्हा प्रत्येकाच्या इच्छेसाठी, प्रत्येकाच्या आनंदासाठी ही माणसं गाडी तेवढ्याच ताकदीने हाकलतायत. मग जुन्या काळाच्या नंतर भारत सुंदरची जोडी असेल, बकासूर बलमाची जोडी असेल, मथुर बकासूरची जोडी असेल, अशा अनेक जोड्या. मग सध्याच्या काळात फॉर्ममध्ये असणारी बैल घोटचा सर्जा, गारुंड एक्सप्रेस चिक्या, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन असेल, चिमण्या असेल, किंवा मग सध्या चर्चेत असणारा तो लक्ष्या सचिनची जोडी असेल, वेगाचा शेवट सर्जे असेल, नानांचा तेजा असेल, अशी अनेक बैल ज्यांची नावही घेणं आपल्याला शक्य नाही. गर्णिकीचा राजा, शिरसवडीची रायफल, पिस्टन बावीस अकरा असेल, ही प्रत्येक बैल पळतोय, परंतु त्या बैलाला घडवण्यामध्ये प्रत्येक ड्रायव्हरचा एक वेगळा वाटा असतो आणि तो सिंहाचा वाटा असतो. मला वाटतं ही जी बैल पळतायत ना, त्या प्रत्येकाच्या पाठीवरती ह्या दोघांचीही थाप पडली आणि हे त्यांचं वेगळेपण आहे. म्हणून मला सांगायचंय की ते सुवर्ण काळाचे साक्षीदार आहेत, कारण त्यांनी अगदी पन्नास रुपयांचं बक्षीस सुद्धा अनुभवलंय आणि पन्नास हजार रुपयांचं बक्षीस सुद्धा अनुभवलंय. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा ती माणसं म्हणतायत काय, सृजनाचे बीज मी, नवा माझा श्वास आहे, मातीत रुजली मुळे माझी, मला आकाशाचा ध्यास आहे. म्हणजे एवढ्या उंचीवरती पोहोचल्यानंतर सुद्धा एखाद्या ग्रामीण भागात आल्यानंतर मोठ्याशी मोठ्यासारखं वागायचं आणि लहान लेकरासोबत लहान होऊन मातीत त्याच्यासोबत खेळायचं, हे फार कमी आणि मोजक्या माणसांना जमतं. ते विठ्ठल नानांना आणि दिलीप नानांना अगदी सहजरित्या जमलं. खरं तर हे जमलं नाही तर ते जमवून घ्यावं लागतं आणि लोकांच्या नजरेत ते सहजपणे दाखवावं लागतं. त्याच्या मागं सुद्धा फार मोठे कष्ट असतात, तेव्हाच समाजाच्या पटावरती आपली प्रतिभा उमटत असते. हे दोघांचं अस्तित्व दोघांना सिद्ध करून दाखवलं. खरं तर सध्याच्या काळात कोण कुणाचं मानत नाही, म्हणजे झालं असं आहे की आपण कुटुंबातल्या आपल्या आईचं वडिलांचं सुद्धा ऐकत नाही, तिथं ह्या लोकांचं कोण ऐकणार. परंतु नवीन बैलगाडा ड्रायव्हर असतील, जरी तुम्ही एक नंबर करत असाल, दोन नंबर करत असाल, तरी सुद्धा एक बैलगाडा मालक म्हणून, एक बैलगाडा ड्रायव्हर म्हणून ह्या दोघांकडूनही बरंच काही शिकण्यासारखं आहे. तर जितकं शिकता येईल तेवढं आपण त्यांच्याकडून काहीतरी घेऊन शिकलं पाहिजे. शेवटी काय, ह्या दोघांनाही उदंड आयुष्य लाभावं एवढीच ईश्वराच्या चरणी, पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि येणाऱ्या मैदानांसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. कारण आम्हाला येत्या काळामध्ये सुद्धा बऱ्याचशा गाड्यांवरती तुम्हाला बसलेलं, तुम्हाला गुलालात पाहायला आवडेल. एवढ्या सदिच्छा शुभेच्छा आणि रामकृष्ण हरी.